शक्तीपीठाचा मार्ग बदलवू नका, भिडे गुरुजींची भेट घेऊन सरकारकडे हस्तक्षेपाची मागणी. नुकताच जाहीर करण्यात आलेल्या शक्तीपीठाच्या नवीन मार्गाला सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर भागातील शेतकऱ्यांनी तीव्र आक्षेप नोंदवला आहे. वाळवा मार्गे थेट कोकणात नेण्यात आलेला हा नवीन मार्ग कोणत्याही देवस्थानाला जोडत नसल्याने शक्तीपीठाचा मूळ उद्देशच बाजूला पडत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे हा मार्ग रद्द करून शक्तीपीठाचा मार्ग पूर्वीप्रमाणेच ठेवावा अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. या मागणीसाठी सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर भागातील शेतकऱ्यांनी भिडे गुरुजी यांच्या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची भेट घेऊन या प्रकरणात पुढाकार घ्यावा अशी विनंती केली. शक्तीपीठाचा जुना मार्गच योग्य असून तोच कायम ठेवावा अशी भूमिका त्यांनी मांडली. भेटीदरम्यान भिडे गुरुजी यांनीही शेतकऱ्यांच्या भूमिकेला सकारात्मक प्रतिसाद देत शासन स्तरावर बैठक घेऊन चर्चा केली जाईल आणि नवीन मार्ग रद्द करण्याची मागणी करण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी शशिकांत मोरे, रामचंद्र मोरे आटपाडी, रुचिरा बांडार पाटील, चंद्रकांत माने, महावीर पाटील, वासंती हराळे कोल्हापूर, दादासो जाधव, प्रवीण चौगुले सोलापूर, भाऊसाहेब लांडगे, भीमराव तोडकर मणेराजुरी, अभिजित कोळी, विजय पाटील, किरण पाटील, दिलीप पाटील, अरुण मोहिते यांच्यासह इतर अनेक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ज्या सह्या, ह्या सह्यानिशी पत्र आपण जिल्हाधिकारी असू देत, प्रांत असू देत, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आणि MSRDC जे मुंबईला त्यांचं ऑफिस आहे तिथं जाऊन बरेच वेळेला आम्ही 2-3 वेळेला जाऊन तिथं त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यापासून नवीन त्याचं रेखांकन काही दिवसा म्हणजे 1.5-2 महिन्यापूर्वी ते तिकडं केलेलं आहे. शक्तिपीठ खरा तर आपल्या भागातून खरे तर शक्तिपीठ का रोड नेणार आहेत तर ते देवस्थान महामार्ग, या महामार्गासाठी आमच्या सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या भागातून जवळजवळ 90% लोकांचं समर्थनार्थ आम्ही या शक्तिपीठासाठी एकत्र
पासून आज आटपाडीपासून कोल्हापूरपर्यंतचे शेतकरी शक्तिपीठ महामार्गाला समर्थनार्थ आज परमपूज्य भिडे गुरुजी यांना आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे आणि 90% शेतकऱ्यांचा या महामार्गाला पाठिंबा आहे. त्या माध्यमातून आम्ही गुरुजींना आज भेटलो. उद्या पुसेसावळी येथे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याबरोबर गुरुजींनी त्यांची वेळ घेऊन आम्हाला बोलवलेलं आहे आणि येत्या 5 ते 7 दिवसात मुख्यमंत्री साहेबांच्या बरोबर मुंबईत आम्ही बसून या शक्तिपीठला सर्व 90% शेतकऱ्यांचा समर्थन आहे हे सांगून आम्ही हा मार्ग जसाच्या तसा जसा होता आधीचा त्या पद्धतीने होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
आज आम्ही शक्तिपीठ बाधित सगळे शेतकरी सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर तीन जिल्ह्यातले एकत्र येऊन माननीय भिडे गुरुजी सरांना भेटलो इथे येऊन आणि शक्तिपीठ महामार्ग मूळ आरेखनाप्रमाणे व्हावा असं आमचं सर्व शेतकऱ्यांचं मत आहे आणि जुन्या आरेखनाप्रमाणे व्हावा, 90% शेतकऱ्यांचं समर्थन आहे जुन्या आरेखनाप्रमाणे व्हावा म्हणून. तर फडणवीस साहेबांनी ह्या अलाइनमेंटचा विचार करून शक्तिपीठ महामार्ग जुन्या आरेखनाप्रमाणेच करावा अशी विनंती करतो.
नमस्कार, मी कोल्हापूर जिल्ह्यातून शेतकरी समर्थक आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जो आभास दाखवला होता की शेतकऱ्यांचा विरोध आहे, तर शेतकऱ्यांचा कुठल्याही विरोध नाही, तर 90% शेतकऱ्यांचं समर्थन असून मूळ आरेखनाप्रमाणेच शक्तिपीठ महामार्ग व्हावा म्हणून आम्ही भिडे गुरुजींना निवेदन देण्यात आले होते.